मित्र, एका विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे की सर थोडं मला प्रेमावर सांगा. मी म्हटलं काय सांगायचं, म्हणजे प्रेमभंग झालाय म्हणे माझा आणि माझा विरह झालाय, विरह, त्याच्यामुळे आता अभ्यासात मन लागत नाही, मी काय करू, आता माझं मन अभ्यासातच लागत नाही, त्याला मी काय करू, असं त्याचं वारंवार बोलणं होतं. मग त्याचं मन <clears throat> माझं मन अभ्यासात लागत नाही असं त्याचं म्हणणं होतं. मी म्हटलं तुझं मन कुठे लागलंय? जी सोडून गेली तिच्या मागं लागले म्हणे. ती असताना इतकं मागं लागलं असतं मन, तिच्यासोबत राहिलं असतं प्रेमानं, तर ती सोडून गेली नसती ना. पण असू दे, झालं गेलं विसरून जा आता. नाही सर खूप जखम झाली. हो, जखम होणारच. जखम होण्यासाठी वेळ लागत नाही, बरी होण्यासाठी वेळ लागते. तुला आता थोडं संयम ठेवावं लागेल. तू म्हणत होतास ना, बरेचदा प्रेमात पडलेली माणसं म्हणतात कुछ पाने के लिए कुछ खोना पडता. आता काहीतरी तुला जे काही आतापर्यंत मिळालं तिच्या सहवासात, त्यामुळं सहवासात असताना तुला काही गमवावं लागलं नसलं तरी आता तुला तिला गमवावं लागलेलं आहे, असं आता म्हणायचं की ते हो गया. तर आता ह्या सगळ्या घटनेकडे तू आता सकारात्मकतेनं पहा. तिच्या असण्यामुळे तुला काय मिळालं, काय बोध मिळाला, काय अनुभव मिळाले, तुझं काय जीवन समृद्ध होण्यामध्ये तुला कोण काय जाणीवा तुझ्या विकसित झाल्या. जर ती आयुष्यात आलीच नसती तर कोणत्या गोष्टीपासून तू वंचित राहिला असतास, असा विचार कर. आणि तिच्या अस्तित्वामुळे तुला काय शिकायला मिळालं, तुझ्यात काय सुधारणा झाल्या, त्या जाणीव, ती जाणीव, प्रेमाची जाणीव कशी असते, या जाणीव तुला विकसित झाली तिच्यामुळे, हे हे काही कमी आहे. आणि तेवढीच एक जाणीव विकसित होऊन चालत नाही मित्र हो, ते विरहाची जाणीवसुद्धा विकसित होणं चालते म्हणजे पाहिजे ना. जसं <clears throat> गाडी बैलगाडीला दोन चाकं असतात, तसं आयुष्याच्या अनुभवालाही दोन बाजू असतात. तसं त्यामुळे एकच बाजूचं जगणं हे एकारलेपणाचं असते. म्हणून दोन्ही बाजू तुला जगायला मिळाल्या त्याबद्दल तिच्याबद्दल thank you म्हण, आभार मान. कारण तुला भूकच माहीत नसेल तर अन्नाची तृप्तीही समजणार नाही. लक्षात आलं? भूक माहीत पाहिजे, तसं अन्नाची तृप्ती माहीत पाहिजे. तृप्ती प्रेम समज, विरह भूक समज. आता या भुकेतून तुला एखादं अजून कोणीतरी मिळते. प्रेमाचे अनेक स्थळं असतात, ते शोधता आले पाहिजे तुला. ते सांगतो मी तुला कोणकोणते स्थळं आहेत ते. तर त्याला सांगितलं गेलं, सांगितलं मी बऱ्याच गोष्टी, ते आता तुम्हाला इथं शेअर करणार आहे, ज्याचा उपयोग इतरांना पण होऊ शकतो. पण आता एक लक्षात ठेव, हे वास्तव, काही गोष्टी वास्तव म्हणून समजून घेणं गरजेचं आहे. आता आता तुला सांगतो की तू जर पडलास तर जर तुला जखम होते, आता ती जखम व्हायला थोडा वेळ लागतो ना. डॉक्टरांची मदत म्हणजे अशा मार्गदर्शकाची मदत, मार्गदर्शनाचा फायदा होईल तुला, पण जखम तर वेळ घेईल थोडी. त्याच्यामुळं घाई करू नको. आणि जितका तू जखम लवकर बरी व्हावं म्हणून घाई करेल ना, तितकी ती जखम चिघळत राहते. आता जखमेला पट्टी बांधणं चालू आहे, मी तुला पट्टी बांधून द्यायला लागलो, तू ते रोज रोज काढून बघू लागलास, नेहमीच काढून घंट्या घंट्याला काढून असं हात लावत बसलं तर ते जखमला जखमेला बरा व्हायला सुद्धा एक विश्रांती लागते, लक्षात ठेव. त्यामुळे थोडी विश्रांती घे तू आता, जास्त घाई करू नको. जसं प्रेमानं उकळ्या फुटत होत्या ते जसा त्याचा आनंद घेतलास की नाही, आता थोडं जे काही वेदना व्हायला त्या त्याकडे बघ, त्याच्यामुळं ते लिहून काढतो, काय काय व्हायला लागले, काय काय व्हायला लागले, कसं कसं व्हायला लागले, लिहून काढतो. म्हणजे त्याच्यावर तुला इतरांनी जर काही मार्गदर्शन मागितलं तर फायदा होऊ शकतो तुला. तर नवे आता त्याला मी सांगितलं, एक गाडी निघून गेली, तू गाडीची वाट बघत बसला होतास समजा, आली आणि निघून गेली, तर आपण काय करता, दुसऱ्या गाडीची वाट पाहतो ना. तसं आता तुला तुझ्या दुसऱ्या व्यक्तीवर प्रेम करायला शिक. मग आता कोणकोणत्या व्यक्तीवर करता येईल, तुझी आई असेल, वडील असेल, याच्यावर मनापासून प्रेम कर. आता जे दुर्लक्ष झालं होतं ते सोडून दे. त्यांच्या कुठलंही प्रेम प्रेम असतं, त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन थोडा वेगळा असतो, तेवढंच काय ते. तर आईवडिलाकडे प्रेम कर, आईवडिलावर प्रेम कर, त्यांच्या भावनेचा आदर कर, त्यांचे ध्येय ध्येय त्यांचं ध्येय त्यांचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी प्रयत्न कर. तुझं एक ध्येय ठरव, त्या ध्येयामध्ये मग्न हो, कार्यमग्न हो. मित्रामध्ये रस घेतो थोडा, मित्रांना बोल, मित्रांच्या सहवासात राहा. चांगले प्रे चांगले प्रेरणादायी ग्रंथ वाच, चरित्र वाच, आत्मचरित्र वाच.
आणि त्याच्यातून तू हळूहळू हळू बाहेर येशील. निसर्गरम्य ठिकाणी भे फिरायला जा, प्राणायाम कर, योगासनं कर, ध्यानधारणा कर. तू ध्यानधारणा करताना तिचा चेहरा डोळ्यासमोर येईल तुझ्या, त्यावेळेस तुला येऊ दे, काय फरक पडत नाही. तू फक्त तुझ्या श्वासावर लक्ष केंद्रित कर, हळूहळू हळू तिचं येणं थांबेल. हे एक लक्षात ठेव. पाण्यात मीठ जास्त झालं, पाण्यामध्ये मीठ जास्त झालं तर पाणी खारट लागतं. मग ते खारटपणा कमी करायचं असेल तर आपण त्याच्यात जास्त पाणी टाकावं लागेल ना, आज अजून पाणी टाकावं लागेल. जसं जसं पाणी टाकू तसं खारटपणा कमी होऊन जातो. तसं आयुष्यामध्ये जे तू दुःख कमी करायचं असेल तर तर तुला काही नव्या गोष्टी ॲड कराव्या लागतील आता, ज्या की तुला त्या गोष्टीपासून डायव्हर्ट करतील. तुला कुठे फिरायला जा काही दिवस, नातेसम नातेवाईकाकडे जा, ग्र मी ते सांगितलेल्या गोष्टी तू कर थोडं. आणि जे आणि प्रेमाकडं नकारात्मक नजरेनं पाहणं दे सोडून तू आता. प्रेम आणि तिचं सोबत असणं म्हणजेच प्रेम आहे, तिचं नसणं म्हणजे प्रेम नाही असं समजू नको. जी कुठे असेल ती ती सुखाची राहो, तिचं भलं हो, तिला शुभेच्छा दे मनापासून तो. आणि तुझ्या त्रागा करू नको, का जितका तू तिच्यावर त्रागा करते करशील, तिच्यावर जितके ब्लेम लावशील तितका तितका तू दुःखी होत राहशील. तिच्याविषयी कृतज्ञता जितकं व्यक्त करून राहशील आणि जिथं असेल तिथे ती भली हो, तिचं भलं हो हीच भावना बाळग. हर हरवलेल्या खेळण्यापेक्षा नवं खेळणं जेव्हा भारी असते ना, तेव्हा त्या जुनं खेळणं जे हरवलं होतं त्यामुळे थोड्या जखमा भरून निघतात. एक एक व्यक्ती, एक वस्तू, एक वास्तू कधी कधी दुसऱ्याची जागा घेत नाही, परंतु ती आठवण मात्र कायम आहे. वर्ण व वन म्हणतो आपण त्याला. एक ते जखम झाली समज, तर ते जखमेचा जखम बरी होते, पण ते वन वन म्हणतात बोलीभाषेत त्याला. ती जी खून आहे जखम झालीची, ती जशी कायम राहते तशी तिची आठवण आता तुला कायम राहील, पण त्याची वेदना मात्र राहणार नाही, हे मात्र लक्षात ठेव. मित्रो, ह्या प्रेमाचं दुःख कोणत्या मानसिकतेतल्या माणसाला जास्त होते या संदर्भाचा आता थोडा विचार आपण करू.
मनाला लावून घ्यायची जी सवय ज्या माणसाला असते, मनाला लावून घ्यायची सवय ज्या माणसाला असते, अशा माणसाच्या जीवनामध्ये त्याच्या मनाच्या विरोधात काही घडलं तरी ते जखमी होत राहतो मना मानसिकदृष्ट्या. म्हणून पहिल्यांदा मनानं थोडं खंबीर होणं गरजेचं आहे. कोणतीही गोष्ट मनाला लावून घेण्याची सवय तुम्हाला बंद करावी लागेल. आतून जरा खंबीर व्हावं लागेल. सांगावं लागेल तुमच्या मनाला सातत्यानं की मला जगातली कुठली शक्ती माझ्या सहवासात आली काय आणि गेली काय, त्यामुळं मला काही जखम होणार नाही. मी इतका स्ट्रॉंग आहे, प्रवाहाला दिशा देण्याची माझ्यामध्ये ताकद आहे. असं मनानं खंबीर जी माणसं असतात त्यांना या प्रेमभंगाचं काहीच वाटत नाही. आणि लक्षात ठेवा, तुम्ही जी गोष्ट विसरून जाता ती ती जसं जसं विसरून जाल तसं तसं ती जखम कमी होते. जी गोष्ट तुम्ही विसरू शकत नाही ती गोष्ट अधिक घट्ट होते, ती जखम अधिक चिघळत जाते. असं घडू द्यायचं नसेल तर त्या गोष्टी, नव्या गोष्टी तुम्हाला आता ठरवावं लागेल. तुमच्या जीवनाचं नवं प्लॅनिंग करावं लागेल. सकाळपासून संध्याकाळचं थोडं नियोजन करा. तुम्ही स्वतःला गुंतवून घ्या, कारण एका एका गुंत्यातून बाहेर येण्यासाठी दुसऱ्या गुंत्यात गुंतावं लागते. म्हणजे हा गुंता वेगळ्या अर्थानं घेऊ नका, तर आता तुम्हाला नवं <clears throat> तुमचं जीवन सुरू करावं लागेल. सकाळी उठल्यापासून ते संध्याकाळी झोपेपर्यंतचा टाइम टेबल तयार करा. एखादी परीक्षा द्या, वाटलं स्पर्धा परीक्षा द्या द्या किंवा एखाद्या विषयाचं प्रशिक्षण घ्या, असं काहीतरी करा. रिकामं मन सैतानाचं घर असते आणि ह्या सैतान तुम्हाला थय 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 नाच नाचवतो. त्यामुळे एखादी परीक्षेत परीक्षेच्या परीक्षेला जा किंवा एखादं प्रशिक्षण घ्या आणि त्या प्रशिक्षणासाठी त्या प्रशिक्षणासाठी लागणाऱ्या अभ्यासासाठी वेळ द्या, त्याचं अभ्यासाचं नियोजन करा. त्याचबरोबर योगा योगासाठी देणारा वेळ, योग साधनेसाठी वेळ देणे, पोहण्यासाठी जाणे किंवा बाजे बाजेला <clears throat> बागेमध्ये फिरायला जाण्याचा वेळ, असे टाइमटेबल लिहून काढा. आणि हे झालं की ते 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 तुमच्या मनाला सांगा, यानंतर हे करायचे, यानंतर हे करायचे. त्या तुमचं मनच तुम्हाला सांगते की यानंतर हे करायचं आहे. तुमचं मन तुम्हाला इकडले संदेश देत राहते, तिकडले संदेश बंद करते आणि यानंतर हे करायचे आहे, त्यानंतर मग तुम्ही जसं जसं या अभ्यासात मग्न व्हाल, योग प्राणायाम ध्यान धारणेत मग्न व्हाल, हां फिरण्यामध्ये मग्न व्हाल, नवे नवे मित्र तुम्ही भेटतील ते त्याच्यात मग्न व्हाल, नवे छंदात जम व्हायला, व्हॉलीबॉल खेळा, क्रिकेट खेळा, त्याच्यामध्ये थोडं इन्व्हॉल्व व्हा.
आणि मग तुम्हाला त्या गोष्टीत काहीच वाटायला काही वाटणार नाही. थोडं थोडं येत राहील पण काही वाटणार नाही. त्यामुळे ते प्रशिक्षण वर्गात सहभागी व्हा, तिथे जा, तिथं वेळ जातो आणि हळूहळू हळूहळू मग तुमचं जखम बरी व्हायला सुरुवात होते. आणखीन काही गोष्टी मी तुम्हाला सा सांगतो की आयुष्यामध्ये विचार असं करायचं की जीवनामध्ये असंही घडू शकते आणि असंही घडू शकते. अशा वेळी माझ्या मनाची अवस्था काय असणार आहे याची एक प्रॅक्टिस करायला शिका. थोडा वेळ तरी दररोज जग सगळं तुमच्या तुमच्यापासून दूर जाणार आहे, त्यावेळेस तुमच्या मनाची अवस्था काय असू शकते, काय असणार नाही, अशा पद्धतीचा विचार केला तर तुम्हाला मग अनपेक्षित धक्का बसणार नाही. कारण अपेक्षित धक्क्यापेक्षा अनपेक्षित धक्क्यामुळे माणसाला अधिक जखम होत असते. लक्षात आलं? अनपेक्षित धक्क्यापेक्षा अपेक्षित धक्क्यापेक्षा अनपेक्षित धक्क्यानं होणारे वेदना जास्त असते. तुम्हाला माहीत राहिलं, ठीक आहे. आपल्याला एक लक्षात ठेवा, आपले केस पांढरे होणार आहेत की नाही? तुमचे आता काळे जर केस आहेत तर केस पांढरे होणार आहे, त्याची जाणीव ठेवा. आज जी कार्यक्षमता आहे हळूहळू वयानुसार ती कमी होणार आहे, लक्षात ठेवा. प्रत्येक गोष्टीला एक आयुष्य असते. माझे सनदी अधिकारी एकनाथरावजी मोरे साहेब एका व्याख्यानात ते म्हणाले की प्रत्येक नात्याला एक आयुष्य असते, प्रत्येक नात्याला एक आयुष्य असते. तसं त्या त्याचं आयुष्य एवढंच होतं असं समजा, तुमच्या सहवासात जी व्यक्ती आली होती ते बस. जसं आपले अवयव आहेत, अवयवाला सुद्धा काही काही अवयव दातं पडून जातात, केस पांढरे होतात, डोळ्याला जी नजर कमी होते, याचं काही दुःख वाटत नाही ना, कारण ते आपण अपेक्षित आहे असं अपेक्षित आहे असं संस्कार केलेले असतात. तसं प्रेमसुद्धा अनेकांचं मिळालेलं असते, येतात आणि जातात, मनाला लावून घ्यायचं नसते. ही गोष्टीचे संस्कार तू देखील तुमच्या मनावर होणं गरजेचं. आपल्याला हे आपण कधी विचार करत नाही असा, आणि मग ते झोपेत दगड घातल्यासारखं आयुष्यामध्ये असे दगड पडतात, तेव्हा तुम्हाला दुःख होते. म्हणून ते जरा याचा पण मनाची तयारी करा. दुसरं गोष्ट, काही माणसाचा जगण्याचा एक भाग असतो की त्याला नेहमी कोणाच्या तरी आधारानं जगायची सवय असते. सातत्यानं कोणाच्या तरी आधाराशिवाय ते जगू शकत नाही. जसं दिव्यांग व्यक्ती जसं काठीचा आधार घेऊनच जगतो, तो एकटा जगू शकत नाही, त्याची ती मजबुरी आहे.
ती शारीरिक मजबुरी आहे. अशीच एक मानसिक मजबुरी असते माणसाची. ही मानसिक दिव्यांग दिव्यांगपणा आहे. हे मानसिक दिव्यांगपणा काय असतो, तर तो कोणाच्या तरी असण्याशिवाय त्याच्या जगण्याला अर्थ वाटत नाही असं तो स्वतःला सांगत राहतो. ती आहे म्हणून माझ्या जगण्याला अर्थ आहे, किंवा एखादी पोरगी म्हणते की तो आहे म्हणून माझ्या जगण्याला अर्थ आहे. हे जे सांगत बसताना सातत्यानं हे तुम्हाला धोकादायक ठरू शकतो. तो त्याच्या आधारानं, त्याच्या अस्तित्वाशिवाय माझ्या अस्तित्वाला अर्थ नाही असं हे पेक्षा माझं अस्तित्व स्वतंत्र आहे, तो सोबत असेल तर ठीक, नाही असेल तरी ठीक, असेल तरी आनंद आहे, जिथं असेल तिथे भावनेनं तो माझ्यासोबतच असणार आहे आयुष्यभरासाठी. मी त्याच्या त्याचं आणि अजून एक लक्षात ठेवा, तुमचे ब्रेक तुमच्या हातात असू शकतात, पण दुसऱ्यांचे ब्रेक तुमच्या हातात असत नाहीत. त्यामुळं अपघात घडत असतो. तुमचे ब्रेक तुमच्या हातात असतात, पण दुसऱ्याचे ब्रेक तुमच्या हातात असतात का? नाही. मग तुम्ही तुम्ही तिच्यावर प्रेम करावं हे तुमच्या हातात आहे, पण ती तुमच्यावर प्रेम करण्यास नकार दिली किंवा तुमचा द्वेष करायला सुरुवात केली, हे तुमच्या हातात नाही बऱ्याचदा. मग अशा वेळी हातात नसणाऱ्या गोष्टीच्या पाठीमागं लागणं म्हणजे हताश होणं असते. म्हणून आपल्या हातात कंट्रोलच्या बाहेर असलेल्या अनकंट्रोल ज्या गोष्टी आहेत, आपल्या नियंत्रणाच्या बाहेर ज्या गोष्टी आहेत, त्याच्यावर फार माणसानं नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न करू नये. म्हणून आधारानं जगण्यापेक्षा निर्धारानं आणि आत्मनिर्भरतेनं जगावं. आपले देशाचे पंतप्रधान मोदी साहेब म्हणतात ना, आत्मनिर्भर व्हा. तसं हे प्रेमिकांना पण संदेश आहे त्यांचा, आत्मनिर्भर व्हा तुम्ही. आत्मनिर्भरतेची सवय असलेल्या माणसांना अशा या धक्क्यानं काही फरक पडत नाही. म्हणून आत्मनिर्भर बनव, आत्मनिर्भर व्हा, स्वतःला सांभाळा. कोणाच्या असण्या नसण्यानं मला काही फरक पडत नाही असं तुमच्या मनाला सांगा. लक्षात आलं? याल तर सुखी, याल तर मी सुखी, न याल तरी मी सुखी. याल तर स्वागत, जाल तर शुभेच्छा, हॅपी जर्नी. हे दोन शब्द लक्षात ठेवा, welcome आणि हॅपी जर्नी. कोणी तुमच्या सहवासात येत असेल तर welcome, गेलं तर हॅपी जर्नी, बाय, टाटा. ह्या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवायला शिका. हळूहळू तुम्हाला प्रॅक्टिस करावी लागेल. हे सांगणं सोपं आहे असं तुम्हाला वाटू शकते, परंतु तुम्ही जर अशा प्रॅक्टिसनं तुम तुमचं मन थोडं हे होऊ शकतं, आत्मनिर्भर होऊ शकतं. काही जणाला अशी एक सवय असते की जुन्या आठवणीमध्ये रमण्याची सवय प्रत्येकालाच असते, पण कमी अधिक असते. ज्याची अधिक जुन्या आठवणीत रमण्याची सवय असते ना, ती माणसं असं काही घडलं की त्याच गोष्टीला चिटकून बसतात. ज्या चिट ज्या गोष्टीला माणूस चिटकून बसतो त्याचे परिणाम माणसावर होत असतात. अग्नीला चिटकून बसलो तर आपण अग्नी आपल्याला जाळून टाकते. बर्फाला चिटकून बसलो आपण तर बर्फ आपल्याला गारठून टाकते. आपण कोणाला चिटकून बसायचं आपल्या हातात आहे. एक जणाने हातामध्ये अग्नी घेतला आणि मग पोळायला लागले, आता कसं करू, पोळायला लागले, आता कसं करू म्हणायला लागला. अरे ते अग्नी सोडून दे की, तुम्हाला सोडून द्यावं लागेल. जी गोष्ट पोळून पोळते ना, तुम्हाला त्रास द्यायला ना, ती सोडून देणं एवढंच तुमच्या हातात आहे. हां, जखम थोडी राहीलच सोडून दिलं तरी, ते जखम हळूहळू पण मग ते सोडूनच दिलं नाही तर मग ते जखम काय तुमचं सगळं सत्यानाश होऊन जाऊ शकतं. तर त्यामुळे तुम्ही सोडून द्या आणि जुन्या आठवणीमध्ये रमण्याची सवय जर तुम्हाला घालवायची असेल तर नव्या आठवणी तयार करा. नव्या आठवणी करण्यासाठी काय करावं लागेल, तुम्हाला नव्या कृती आणि नव्या उक्ती करावी लागेल. नवे यशाच्या दिशेनं तुम्हाला धावावं लागेल, त्यातून आठवणी तयार होतात. तशा पद्धतीची कृती करावं, तशा उक्ती करावं, नवे मित्र मैत्रिणी तयार करावं लागतील तुम्हाला. हं नव्या गोष्टीमध्ये सहभागी व्हावं लागेल आणि मग ह्या नव्या आठवणी तयार होतात तुमच्या. लक्षात आलं? तर मित्र, कोणत्याही गोष्टीला आता काही उपाय नाही असं म्हणू नका. प्रत्येक गोष्टीत उपाय असतो. अजून एक गोष्ट काय असते, स्वार्थी माणसाला या बाबीचा अधिक वेदना होतात. सातत्यानं स्वतःचाच विचार जी माणसं सातत्यानं करत राहतात, स्वतःच्याच कोशामध्ये गुंग असतात, ती माणसं अशा गोष्टीमुळे अधिक दुःखी राहतात. स्ववर केंद्रित, तर दुसऱ्याचंही दुसऱ्यावरही थोडं लक्ष केंद्रित करा ना. दुसऱ्यांचंही दुःख पहा, दुसऱ्यांच्या काही अपेक्षा आहेत ते पहा, दुसऱ्यांच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी थोडा प्रयत्न करा, दुसऱ्याच्या थोडं सेवेसाठी थोडा वेळ द्या, दुसऱ्यांना दुसऱ्यांच्याही भावना जरा समजून घ्या. त्या व्यक्तीची काय नाईलाज असेल तुमच्या जीवनातून ती गेली, ठीक आहे, नाईलाज असेल, मग अशा व्यक्तीला तुम्ही काय करा, क्षमा करून टाका.
फॉरगिव्ह आणि फा फॉरगेट, क्षमा करणं आणि विसरून जाणं हे जीवनातले दोन तत्व म्हणून तुम्ही स्वीकारा लाईफ भर. तुम्हाला या गोष्टीतून तुम्ही बाहेर याल. मी सांगत होतो ते स्वार्थी, स्वतःचाच सातत्याने विचार करून ना, स्वतःचंच सुख, स्वतःचंच सुख, स्वतःचंच सुख, स्वतःचाच आनंद, स्वतःचंच प्रेम, हे सगळं नेहमी स्वतःचाच विचार करत बसण्यानं हे सगळ्या हे सगळे प्रॉब्लेम सुरू होतात. दुसऱ्याचा पण थोडा विचार करायला माणूस जेव्हा शिकतो आणि तेव्हा त्याच्यातून बाहेर येऊ शकतो. आणि हे स्वार्थी प्रेम आहे ना तुमचं, कारण स्वार्थी प्रेम म्हणजे काय? प्रेमाच्या बदल्यात प्रेम मिळावं याला स्वार्थी प्रेम म्हणायचं. निरपेक्ष प्रेम होतं म्हणा तिच्यावर माझं, ती करो या न करो, तू कर या न कर, तू है मेरी किरण. तू तुझ्या तिच्यावर फक्त तुमचं तुम्ही प्रेम करा, तिच्याविषयी सद्भावना कायम ठेवा. तिचं आवडत होती, आवडते, आताही आवडते म्हणा, सद्भावना कायम ठेवा, सोडून द्या. निरपेक्ष प्रेम आहे, मला काही तिच्याकडून अपेक्षा नको. आपण आता चंद्र आवडतो आपल्याला, त्याचं शीतलता आवडते, त्याचं जग प्रकाश आवडतो, एखादं बाग आवडते, एखादं फूल आवडते, छानपैकी पाहतो, आनंदित होतो, तेवढंच बघा तुम्ही आता, असा विचार करायला शकता. <clears throat> तर तुमच्या चुकीनं ती व्यक्ती गेली असेल तर स्वतःला माफ करा. तिच्या चुकीनं तू गेली, निघून गेली असेल, ती चूक करून तीच निघून गेली असेल तर तिला काय करा, तिला माफ करा. लक्षात आलं? या सगळ्या गोष्टी तुम्ही जितकं अधिक करायला लागाल, पुस्तकं वाचा, चांगले चांगल्या पुस्तकात मन घाला. दु दुसऱ्याला दुसऱ्यावर ब्लेम करणं थांबवा, आत्मपरीक्षण करा आणि आत्मपरीक्षणामधून काही त्रुटी आढळल्या तर त्याबद्दल तुमची तुम्ही त्या दुरुस्ती करा आता, आणि त्याच त्या गोष्टी चघळत बसू नका. दुसऱ्याला दुसऱ्याला आता पुन्हा सोबत ठेवा, पण अस्तित्वाचा भाग बनवू नका. सोबत असण्याचा आनंद घ्या, परंतु तो तुमच्या अस्तित्वाचाच भाग होणं असं जर तुम्हाला वाटलं, अस्तित्वाचा भाग म्हणजे आता हे हा हात आहे, हे आपला अस्तित्वाचा भाग आहे, हे हात आहे आपल्या अस्तित्वाचं, हे दोन पाय आपल्या अस्तित्व, या अस्तित्व या दोन पायावर मी चालतो. पण तुम्हाला जर या हे नाही त्याचा त्याचा आधार घेतल्याशिवाय मी चालू शकत नाही असं जे वाटते ना, हा जे मानसिक दुबळेपण आहे आणि मानसिक परावलंबित्व जे आहे हे जरा कमी करणं तुम्हाला गरजेचं राहील. तर या दिशेनं तुम्हाला जे काही करता येईल ते करा.
पण एक लक्षात ठेवा आणि आणखीन एक विचार करू नका, हे तुमच्याच वाट्याला आलेलं आहे प्रेमभंग. प्रेमभंग काय तुमच्यासाठी शब्द तयार झाला नाही. हे प्रेमभंग हे अनेकांसाठी कमी अधिक प्रमाणात असतो. त्यामुळं या सगळ्या गोष्टीतून फारच तुमचंच तुमच्याच माझ्याच वाट्याला माझ्याच वाट्याला हे बंद करा. हे एक स्वप्न होतं, जागं झाल्यामुळं जसं स्वप्न संपुष्टात येते तसं एक स्वप्न म्हणून त्या स्वप्नाला फार आपण विचार करत बसत नाही. तसं ते एक स्वप्न होतं असं समजा आणि तुमच्या नव्या स्वप्नासाठी, नव्या वाटचालीसाठी, नव्या ध्येयपूर्तीसाठी, नव्या कार्यमग्नतेसाठी, नव्या छंदासाठी, नव्या नव्या जीवनासाठी माझ्या हार्दिक शुभेच्छा. जर अजूनही काही वाटत असेल तुम्हाला तर माझा नंबर देतो, nine seven six seven seven zero four six zero four. ह्यावर तुम्ही फोन करा. काही जर मार्गदर्शन लागलं तर मी करायला तयार आहे. धन्यवाद.